श्री प्रतिष्ठानच्या वतीने आज भारतभर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. मागील चौदा वर्षांपासून दरवर्षी ही स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. सोलापूर शहर परिसरात साडेचार हजार श्री प्रतिष्ठानचे सेवक या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. सकाळी नऊ ते अकरा या वेळेत शहर परिसरातील रस्त्यावरील जवळपास दीडशे टन कचरा उचलण्यात आला. स्वच्छता मोहिमेत सहभागी घेतलेल्या साडेचार हजार सदस्यांना प्रतिष्ठानकडून मास्क आणि हँड ग्लोव्ज देण्यात आले होते. ज्याप्रमाणे आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे आपला परिसर देखील उत्तम राहील. शहर स्वच्छ ठेवल्यास सर्वांचे आरोग्य उत्तम राहील, असे आवाहन श्री प्रतिष्ठानचे उमेश भोजने यांनी केले.
सोलापूर शहरामध्ये एकूण चौदा ठिकाणी चौदा महा प्रमुख महामार्गावर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यामध्ये जवळपास साडेचार हजारपेक्षा जास्त स्त्री सदस्य सहभागी झालेले आहेत आणि प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांना हँडग्लोव्ज, मास्क देण्यात आलेत आणि सात ट्रॅक्टर प्रतिष्ठानच्या वतीने घेतलेले आहेत, आठ टिप्पर किंवा डंपर आहेत आणि सात छोटा हत्ती आहेत. एवढे सर्व स्वच्छता सेवेमध्ये आज सहभागी आहेत. तसेच महापालिकातर्फे चाळीस घंटागाड्या दिलेल्या आहेत आणि अशा प्रकारे शहरातल्या विविध भागामध्ये आज सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. आता कचरा जो संकलित होईल तो साधारणतः दीडशे टनापेक्षा जास्त होईल, पण तो आपल्याला दुपारी एक वाजता अधिकृत आकडा मिळेल.
काय आव्हान कराल नागरिकांना, काय आव्हान कराल यामध्ये?
शहरातील नागरिकांनी आपलं शहर आहे, जसं आपलं घर आणि परिसर स्वच्छ ठेवतो तसंच शहरसुद्धा दिलेल्या ठिकाणीच आपला कचरा नेऊन टाकावा, डस्टबिन वापरावं, घंटागाड्यामध्येच ते कचरा भरून द्यावा, सुका आणि ओला क कचरा वेगवेगळा करावा. असं केलं तर महापालिकेला सहकार्य नाही तर ते आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आपल्याला ते फायदेशीर ठरेल.